वा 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 वा, हे बरं आहे तुमचा. मनात आले की काय बी करून खायचं ना. लय वास सुटलाय, राहू द्या हे करून.
एकदम मस्त वास सुटला माहितीये का?
हम्म.
तुम्ही बाहेर हे खायचं ते खायचं म्हणता तवा, आता आमच्या आवडीत आम्ही घरी करणार.
हा, जसे स्वतः काय बाहेर खात नाही, मस्त म्हणायला लागलाय.
काय स्पेशल भजे चालू आहेत आमचे मस्तपैकी थंडीचे गरम गरम भजे.
हम्म ते आमचा उपास आहे म्हणून तुम्ही मुद्दामून खाल्ले ती मुद्दामून.
उपास धर्मी म्हणलं का तुला?
उपास धर म्हणले का नाही, पण करायचं नाही ना आज, उद्या करायचा होता.
बघू उद्या मस्तपैकी तेल चटणी बेत.
हा, तेल चटणीचा बेत खावा तुम्हीच तेल चटणी स्वतः, म्हणजे खायचं असलं.
तर बघा गरम गरम मस्तपैकी भजे केले ते बघा, खाऊ वाटायला लागलं म्हणून तरी पण येऊन एवढं करायला आहे का नाही मुद्दा म्हणून.
तुम्ही मुद्दामून करताय तवा तवा कसं
आता कसं खाते का कच्चे कच्चे भजे
खाऊ दे की, खाऊ दे, यांच्या पोटात दुखतंय. खावा तुम्हीच कच्चे.
ऐकू येतं आम्हाला, पोटात दुखतंय हे दुखतंय म्हणून.
कधी म्हणले? मी म्हणलेच नाही तर.
हा हा सगळं कळतंय आम्हाला.
काय कळतं तुम्हाला? मी म्हणले नाही काय तसं. आमच्या चांगल्या भाऊ नाही का तुमच्या नाही खोट्या नाही.
तर मित्रांनो भज्याचा बेत आपला कसा झालाय ते कमेंट करून सांगा.
हम्म.
केला तरी पण एवढा काय असं वरडा वरडा कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जे कोणी नाही तुम्ही सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.
Bye bye.
Bye bye.